हॅलो आणि कशा तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज आहे सोमवार, तर आज सुट्टी आहे ईदची आणि कालच आम्ही बुर्ज खलिफाला जाऊन आलो. तर काल खूप थकलो होतो, सो आज सकाळी उशिरा उठलो सगळेजण दहा अकरा वाजता वगैरे. तिथनं पुढं आवरून वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे झालं आहे, घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि आत्ता वाजलेले आहेत पाच. तर आज उशिरा व्लॉग सुरू केलेला आहे आणि आम्हाला संध्याकाळी आज जायचं आहे जेवायला. तर आज मम्मी पप्पा आईंला आमचे एक फ्रेंड आहेत, फॅमिली फ्रेंड, तर त्यांनी जेवायला बोलवलं आहे. तर आम्ही आज त्यांच्याकडे संध्याकाळी जाणार आहोत. परंतु त्यांच्यासाठी काहीतरी छोटी मुलं आहेत त्यांना, श्रियांश आणि किंजल, तर त्यांच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊ जाता जाता आणि त्यासाठी आम्हाला मॉलमध्ये वगैरे जायला लागेल. तर आम्ही जरा लवकरच निघू. आज उशिरा ब्लॉग स्टार्ट केला कारण दिवसभर आरामातच चाललं आहे सगळं काम वगैरे आवरलेलं आहे, दिवसभर सगळं झालं आहे आता जिथल्या तिथं. आणि गावचं गिफ्ट वगैरे ओपन करायचं काम अजूनही चालूच आहे, एक झालं की दुसरं गिफ्ट चालूच असतं उघडायचं. तर आत्ता तिची पेंटिंग चालू आहे ना, गिफ्ट तिला कलर पेन्स जे गिफ्ट भेटले होते तिच्या फ्रेंडकडून, तर आता तिचं त्याचंच उघडून पेंटिंग चालू आहे.
कलरिंग कलर
काय करते तू? हो वाव, तू तर पेंटर झाली गाऊ. आणि आता गाऊ सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवायला शिकली आहे. म्हणजे तिचे पेन्स वगैरे असे आधी जे झाकण वगैरे असायचे पेन्सचे, तर ते ती बाजूला टाकून द्यायची, आता ती व्यवस्थित ठेवते सर्व ना गाऊ. आता गाऊ मोठी झाली ना, सात वर्षाची झाली आता गाऊ. गाऊ तुला गिफ्ट आवडले सगळ्यांनी दिलेले?
आ
गिफ्ट किती आवडले तुला?
लई खूप.
खूप आवडले? खूप छान छान गिफ्ट्स आहेत ना गावला बड्डेला आलेले. आणि इथे आई झोपल्यात. आणि आमचं डेकोरेशन अजून आम्ही काढलंच नाही, एकदम सिम्पल डेकोरेशन केलं होतं आणि आम्ही नव्हतं केलं डेकोरेशन, म्हणजे मी स्वतः किंवा माझ्या मिस्टरांनी. तर आमचे सुभाषदादा आहेत अबुधाबीचे ते, आणि कविताताईचे मिस्टर ते दादा त्यांनी, आणि प्राजक्ताचे मिस्टर, असे सगळेच करू लागले होते जे फ्रेंड्स आमचे फॅमिली फ्रेंड्स आले होते. तर सिम्पल आणि खूप छान दिसत होतं डेकोरेशन.
आणि मायरा मायरा आणि मायरा
त्यांनी डेकोरेशन नाही केलं ना बाळा, ते प्ले करत होते ना सगळे.
ती ती एकटीच ती एकटीच आली.
हो, ती तुझी क्लासमेट होती ना, त्यामुळे ती एकटीच आली होती ना. आणि आता पाच वाजले तर बाहेर आता आभाळच, आज आभाळच आलेलं आहे पूर्ण.
ती एकटीच होती घरात.
हॅलो, आणि आत्ता आमच्याकडे येणार आहेत गेस्ट. तर गेस्ट येणार आहेत मम्मी पप्पा आई आणि बाळाला भेटायला. तर आमची तयारी झाली आहे, म्हणजे घर आवरलं आहे, फक्त आम्हाला आज बाहेर जायचं आहे. आज आम्हाला बोलवलं आहे शुभांगीने जेवणासाठी, तुम्हाला सांगितलंच मी. सो आता ते गेस्ट येत आहेत तर त्यांच्यासाठी चहा वगैरे ठेवला आणि आम्हालाही चहा घ्यायचा आहे. तर आमचा बाहेर जायचा प्लॅन होता एखादा सफीर मॉलला वगैरे, परंतु तो कॅन्सल झाला आहे. सो आता गेस्ट आले की आम्ही त्यानंतर त्यांना चहा वगैरे तर थोड्याशा गप्पा मारू आणि मग निघू. आज जेवायला जायचं आम्हाला बाहेर. तर तर तुम्हाला सांगेल कोण आहे, त्यांचे मित्र येणार आहेत आणि त्यांची वाईफ देखील आहे, मुलगी आहे त्यांची छोटी. तर आता मला देवाचा दिवा लावायचा, साडेसहा वाजलेले आहेत. चहा देखील होतो इकडे आणि माझे मिस्टर गेले सामान आणण्यासाठी, थोडंसं दूध वगैरे आणायचे आणि बटाटे वगैरे किंवा काही असं छोट्या मोठ्या वस्तू नेहमी लागतात त्या. किया किया हाय, काय प्ले करते तू? ती किती वर्षात झाली आता? साडेतीन. आता जात असते ना स्कूलला? कोणत्या? लुलू. अच्छा, शॉपिंग करायची तुला? हा, काय शॉपिंग करायचंय? काय घ्यायचंय?
त्याच्याबद्दल ते अर्धा बिल्डिंग शोधत असतो.
खेळायची तर खेळ.
होय किया, काय घ्यायचंय तुला?
अर्धा बिल्डिंग मग त्याच्या नेक्स्ट ए बिल्डिंग मध्ये जातोय, आपण दुसऱ्या ब्लॉक मध्ये जाणार.
काय घ्यायचंय? हा, हे काय?
तो याचा दुसरा ब्लॉक कुठे आहे?
हे घ्यायचं, हे घ्यायचं.
हे काय? ते घ्यायचंय?
कुठे आम्ही इथून पाठीमागून आलो आणि ते
काय ते?
कच्च्या पार्किंग साईडने आले की ते
काय बिस्किट्स?
नाही, तो समोर आहे ना,
हा
नाही,
तर त्या समोर आम्ही इकडे आलो आणि इकडे क्रॉस केला या साईडला आणि इकडून पार्किंग म्हणून लिहिलं ना,
हा, these are cookies.
हा
तिथून आतमध्ये गेलो. तर तिथे समोर ए ब्लॉक म्हणून लिहिलंय
मनी कुठं आहे? मनी,
हा, तो ए ब्लॉक आहे,
आणि मग बी कुठे आहे मग?
हा मनी कुठं आहे?
तो बी आहे. नाही, हा ए आहे.
हे बघ.
हा, तिथे ए म्हणून लिहिलं होतं ना समोर, तिथून आम्ही आतमध्ये घुसलो.
अच्छा, ते मणी आहे? नाही ग, ते कॉफी आहे.
मामा मामा ह्याच्यात मनी आहे.
हम्म, अच्छा, याच्यामध्ये मणी आहे बघ, चेक कर, मणी आहे का त्यात?
तुम्ही ते हे होतं ना, कॅफेटेरिया वगैरे, तिकडून एंट्री केली का?
मेन मेन रोडवरून आम्ही आलो.
हम्म,
पार्किंग कुठे केली?
आहे का मनी? ते तुझं पॉकेट आहे?
अच्छा, मग इथे गिफ्ट सेंटरचं पार्किंग होतं ना.
मनी पर्स आहे?
इस मनी हाय
हा,
हे हाय.
ते गेम सेंटर पार्किंग मध्ये आम्ही जाणार नाही, मग ते कसं चालतं का?
अच्छा.
चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाही, मग ते काय बिल बिल नाही मागत ना?
बिल काय मग काहीच नाही.
आणि तुम्हाला सांगितलंच, आमचे फ्रेंड आले होते, म्हणजे माझ्या मिस्टरांचे फ्रेंड होते, तर त्यांनी खूप सारे गिफ्ट आणलेत ना. हे कोणासाठी? बर्थडे गर्लसाठी?
दोन दोन मला आणि दोन
दोन तुला, दोन बाळाला. ओके, शो करते का? हा हा, दाखव.
उघडून दाखव.
चल तिकडे घे, आपण सोफ्यावर घेऊ.
तो
हा, दोन्ही घे. हो, कियाराने आणलेत आणि कोमल आंटीने पण आणले ना. ओ my God, आता तुला पकडताच येत नाही गिफ्ट.
आता
बापरे, मेनी गिफ्ट्स. ते नको ओपन करू, ते आपण असंच बघूयात. दुसरे ओपन कर, ते बघू कसं आहे शो.
आ
वाव,
हे बघ तिचा फेस मेकअप केला.
एवढ्या डॉली झाल्यात गाऊ, कुठे ठेवायच्या त्या डॉली? हा,
केवढे डॉली झाले तुम्हाला,
केवढ्या डॉली झाल्यात तुला. ठेवून द्या आता ती साईडला अशी. हम्म. आता ओपन गिफ्ट ओपन करते तू?
एवढी मोठी डॉली झाली. हे ते ते दोन नाही माझे गिफ्ट, हे आणि हे गिफ्ट आहे.
हम्म. ओपन. ते बाळाचं गिफ्ट आहे, तुझे नाही गिफ्ट ते. ते दोन नाही माझे गिफ्ट. चॉकलेट आहे बाळाला देते मी त्यातलं चॉकलेट. त्यातलं चॉकलेट बाळाला देऊ? हम्म?
ऐक चॉकलेट
तू बाळाचे पण गिफ्ट शो करू शकतेस, because you are big sister and responsible girl.
बघा हे काय
Oh wow,
ग्लासाचे नाहीत ना
oh nice. I think this is baby set ना, बेबी मिल्क सेट.
मिल्क प्यायला तुला.
हे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
गार्गीसाठी आणि बाळासाठी दोन दिलेत त्यांनी. वाव, किती सुंदर आहेत बेबीसाठी आणि गावसाठी one one.
by creating an imaginary picture.
तू आणि पिच्चा हे राघवसाठी आणि माझ्यासाठी.
Usually it's something that moves.
ओके, राघवसाठी एक त्याच्यात काय बघ आता,
कशात
त्यात वन मोर अजून एक आहे ना. Oh, too much happy
Today I am too much happy.
because you got more gift today.
But Sunday काय
Can अय्या, बॅग किती क्यूट आहे बॅग. बघू, शो कर, अशी इकडून दाखव. So cute. Wow, स्माइलीची बॅग आहे. हो, केवढी छान आहे. वाव, केवढी सुंदर बॅग आहे.
सॉफ्ट आहे.
हो, एकच नंबर आहे ना, एकच नंबर बॅग आहे ना. ठेव बॅगेत आपल्या, त्याच्यात ठेव, तो सेट पण ठेव. आणि या गिफ्टसोबतच अजून देखील त्यांनी दोन ड्रेस आणले होते दोघींनी, आणि ते ड्रेस तर खूप छान होते. आमचे ते काढायचे राहिले, बाहेर घाईमध्ये जायचं होतं आम्हाला तेव्हा. So nice set, this is for baby. आपल्या बाळासाठी आणलंय gift. Oh my god, cloth बघू माझ्या गोलूसाठी.
घे हे गिफ्ट आहे गुडूसाठी,
माझ्या
माझ्या तुझ्या राघवसाठी.
मोठा ड्रेस आहे, केवढा मोठा आहे हा.
आता हा
त्याला एवढा मोठा व्हायला अजून किती दिवस लागणार आहेत. भरपूर भारी आहे, खूपच छान आहे ना.
हे बघ तुटेला,
मोठा शर्ट आहे.
हे बघ Nutella.
हम्म, आणि चॉकलेट पण आहे. वाव,
हे बघ, काजू बदामचे.
न्यूटेला. हा, तुला आवडतं ना?
हे बघ, नट नट्स नट्सचे असतात Nutella, but they are healthy.
आणि हा सेट आहे, बिबचा सेट आहे एक. Towels.
They are healthy chocolate, but but because they have nuts.
हम्म. हम्म.
Correct.
आणि आमचे आता गिफ्ट ओपन करून झालेत, तर आता आम्ही निघणार आहोत जायला अं, त्यांच्या आमचे फॅमिली फ्रेंड आहेत त्यांच्याकडे.
हे पण राहिले अजून.
आणि अजून एक गिफ्ट आणलंय त्यांनी, तर आम्ही <laughs> विसरलो होतो. एवढे खूप सारे गिफ्ट आणलेत त्यांनी. आणि आम्ही सगळे आलेलो आहोत शुभांगीच्या घरी, तर आता लिफ्टमध्ये आहोत.
Bye.
तो पण बघ ना कसा बघतोय बघ.
हा.
अरे वा वा, राघव, कम कम चला.
आ. अ? जातोय तो, सगळ्यांकडे जातोय.
अरे वा, या या या.
हाय, कुठे आहे श्रेयांश? कुठे आहे मम्मा? श्रेयांशची मम्मा कुठे आहे? चपाती
चपाती चालू आहे.
झाला का स्वयंपाक?
झाले ऑलमोस्ट. कशा आहेत, बरे आहेत ना?
करू लागू का? हो, करू लागू का?
हा.
काय किती राहिले?
बस बस, झाले, फक्त चपाती राहिले. झाले, होत आले.
मी लाटून देते ना.
नाही नाही, चला बसा, पाणी देते.
श्रेयांश कुठे आहे?
श्रेयाजी बघ.
श्रेयांश,
बसा बसा या.
Tina cursive.
हाय Shreyansh, धर तुला गिफ्ट.
Tina cursive.
Shreyansh धरा, this is for you.
Tina cursive. I also.
काय कुठं?
आ,
Me too.
अरे हे बघ इथे, इकडे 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 इकडे.
हे बघ तुझ्यासाठी गिफ्ट आहे.
काय आहे? हे नकोय त्याला.
नको,
काय दिसलं काय माहिती.
त्याला नाही लागत.
धर श्रेयांश, धर.
आनंद झालाय त्याला, आनंद.
हा.
बस, आहे का?
Tina, I can spin hula hoops.
खुश झालाय तो.
खरंच लय डेंजर आहे बाबा, सगळं घर फिरून आला लगेच दोन मिनिटात. होय श्रेयांश, श्रेयांश, त्याला माणसं आल्यावर ते आनंद होतोय का खूप, है ना?
खुश झालाय तो.
खूप खुश झालाय.
चाल इकडे. बोलतोय कसला बोलतोय.
काय फ्रेंड आलेले असतात का? निशा, अरे तुझ्या पप्पाला कुठं सोडलं?
केवढं छान डेकोरेट केलंय घर.
हा ना, किंजलची कमाल आहे.
हो हो का? काय काय बनवलं जेवणात? बटाट्याची भाजी, याच्यामध्ये काय? गरम पाणी, ओ शेंगदाण्याची चटणी, डाळ भात, मसाले भात आहे. अच्छा, मग बघायला लागेल. हा पुलाव. हम्म. आणि याच्यात चपाती, खीर. अरे वा, शेवयाची खीर.
परत असलं का त्याच्याकडे लक्ष टाकीतोय.
जेवतच नाही आता.
व्हिडिओ नाही लावली का?
आम्हाला बसायला टाकताय.
मुलं घेते ना इकडे.
ही मुलांची रूम आहे ना?
हम्म?
मुलांची रूम आहे.
हा, किंजलची रूम आहे.
हम्म किंजल इकडेच झोपते.
हा, इथं बस.
अरे वा. आणि हे राघवसाठी गिफ्ट दिलं ना शुभांगीने आणि त्यांनी. कॅरी बॅग मध्ये काय? क्लोथ.
कपडे.
हम्म आणि ते गाडी, राघवसाठी गाडी. आता काय टेन्शनच नाही आम्हाला गाडी बिडी घ्यायचं. बाहेर गेलं तरी यूज होईल है ना?
ए नाही, बाहेर नाही, बाहेर नाही.
बाहेर गेलं तरी यूज होईल खाली.
हा, बाहेर चालायसाठीच आहे मजबूत.
आम्ही आम्ही पण याला घेतली ना, ते वाकावं लागते त्याला चालवताना ना.
हम्म हा.
हा, बरं, जा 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 धर.
असं घ्यायचं मस्त, वाकायची गरज
त्याला शिकावं लागेल खेळायचं कसं.
बसा.
तेव्हा त्याला ड्रायव्हिंग क्लास लावा लागेल आधी.
आता नाही घ्यायचं, तू थांब इथे माझ्या जवळ थांब.
<laughs> चला.
त्याला
माझ्या जवळ थांब तू.
राहू दे, राहू दे, याला नेतो आम्ही.
चला, बाय बाय करा आंटीला, बाय करा. आता आंटीची केस काय राहत नाहीत.
एकदा स्लिप मध्ये गेला होता.
<laughs>
बू जाऊ नको तू.
पळायला लागतंय त्याला लय पळायला.
लयच हुशार आहे बाळा. हॅलो, आणि आम्ही आता जस्ट आलेलो आहोत शुभांगीकडून. तर आता अ, सगळं आवरतोय आम्ही आणि आवरल्यानंतर झोपू. आता वाजलेले आहेत स अकरा, सव्वा अकरा वाजलेले आहेत. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.